बातमी कल्याणमधून. कल्याण पश्चिममध्ये इमारतीचा स्लॅब कोसळलेला आहे. संतोषी माता रोड परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. ग्राउंड प्लस वन इमारतीचा स्लॅब कोसळलेला आहे. काही दिवसांपूर्वी या कल्याणमध्ये अशीच दुर्घटना घडली होती. पुन्हा एकदा दुर्घटना घडलेली आहे. स्लॅब कोसळलेला आहे. इमारतीमध्ये 4 कुटुंबांचं वास्तव्य होतं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. इमारतीतील रहिवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. केडीएमसीचे सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांनी या दुर्घटनेबाबत माहिती दिली आहे. मुसळधार पाऊस बरसतोय, त्यातच या इमारतीचा स्लॅब कोसळला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी ही झाली नाहीये.
आज सकाळी 6:45च्या सुमारास संतोष माता रोडवरील राऊत चाळ, राजू बारे यांच्या मालकीचे राऊत चाळ याच्या वरील दुसऱ्या मजल्याचा एक स्लॅब पहिल्या मजल्यावर पडला अशी घटना समजली. त्यावेळी महापालिकेचं पथक, अग्निशामक दल तसेच नागरी सेवा याचे कर्मचाऱ्यांद्वारे सदरचं मलबा हटवण्याचं काम सुरू झालेलं आहे. तसेच सदर ठिकाणी 4 कुटुंब होते. चारही कुटुंबांना तिथून रहिवासमुक्त केलेलं आहे आणि त्यांना स्ट्रक्चर ऑडिट करायचं पत्र आणि बाकीची नोटीस देण्यात आलेली आहे.